सेनगाव तहसील समोर ठाकरे गटातर्फे आंदोलन. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये तहसील कार्यालयासमोर ठाकरे गटातर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. हे धरणे आंदोलन जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आले. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये द्या व संपूर्ण कर्जमाफी करा, अशी मागणी यावेळेस करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्य रुपालताई पाटील यांच्यासह विधानसभा प्रमुख, विधानसभा संघटक, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, नगरसेवक, कृषी उत्पन्न समिती सदस्य यावेळी उपस्थित होते. हिंगोली लाईव्ह न्यूज.
सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळालं पाहिजे. शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट पैसे आले पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी, पीक विमा मिळाला पाहिजे. या प्रमुख मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी निदर्शने, धरणे आंदोलन करत आहोत. येत्या 11 तारखेला पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आयुक्त कार्यालय संभाजीनगर येथे भव्य मोर्चा निघणार आहे. काल जी खोटी घोषणा फडणवीस सरकारनं केलेली आहे, शेतकऱ्याला दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर नरेगाचे 4-4 वर्षाचे पैसे पहिलेच पेंडिंग आहेत आणि खोट्या काहीतरी आकडेवारीचा खेळ त्या ठिकाणी फडणवीसांनी केलेला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येत्या दिवाळीच्या अगोदर अगोदर जर या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी 50,000 रुपये मिळाले नाही, तर आम्ही यांना देशोधडीला लावले असे शांत बसणार नाही. आम्ही प्रत्येक कार्यालयाला टाळे ठोकू आणि याचे सर्वस्वी गंभीर परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.